नमस्कार. माझ्या मागच्या मंगेशकर हॉस्पिटलच्या पॉडकास्टवर काही इंटरेस्टिंग प्रतिक्रिया आल्या आणि प्रश्न विचारले गेले. त्यातला एक इंटरेस्टिंग प्रश्न असा होता की अशा घटना इंग्लंड किंवा अमेरिकेत होतात का आणि झाल्या तर काय होतं? म्हणजे ही घटना जर तिथे झाली असती तर काय झालं असतं? ह्या व्हिडिओमध्ये मी ही घटना इंग्लंडमध्ये झाली असती तर काय झालं असतं हे सांगणार आहे आणि पुढच्या व्हिडिओमध्ये अमेरिकेत झाली असती तर वेगळं काय झालं असतं तेही सांगणार आहे. आणि या दोन्ही व्हिडिओमध्ये मध्ये मध्ये मी पॉडकास्टवर आलेल्या काही इंटरेस्टिंग, महत्त्वाच्या आणि लक्ष देण्यासारख्या प्रतिक्रियांवर पण बोलेन. तर पहिल्यांदा असं बघूया की अशा घटना इंग्लंडमध्ये होतात का? तर त्याचं अगदी साधं सरळ उत्तर असं आहे, हो होतात, पण अतिशय कमी प्रमाणात. मंगेशकर हॉस्पिटलमधली ही घटना किंवा भारतात होणाऱ्या इतर घटना आणि इंग्लंडमध्ये होणाऱ्या घटना यामध्ये बराच फरक आणि थोडीशी समानता सुद्धा आहे. पहिला महत्त्वाचा फरक आहे तो म्हणजे पैशासंबंधी. आता तुम्ही म्हणाल ते तर उघड आहे की इंग्लंडची आर्थिक परिस्थिती भारतापेक्षा चांगली आहे आणि तुलनेनं सं- लोकसंख्या सुद्धा कमी आहे. आता ही तर वस्तुस्थिती आहेच, पण पैशाचा प्रश्न हा फक्त तेवढ्यापुरता मर्यादित नाही. आता अमेरिकेची आर्थिक परिस्थिती सुद्धा चांगली आहे, पण तिथे डॉक्टर पेशंटचे प्रॉब्लेम्स खूपच आहेत, कारण या सगळ्याचं कारण वैद्यकीय सेवेचा लागणारा खर्च. आता भारतातली पंच्याहत्तर ते ऐंशी टक्के वैद्यकीय सेवा ही खाजगी आहे, पेशंटला स्वतःच्या खिशातले खर्च करायला लागतात. तर इंग्लंडमध्ये ऐंशी टक्क्यांपेक्षा जास्त वैद्यकीय सेवा ही सरकारी आहे, पेशंटला वैद्यकीय सेवेसाठी काहीही खर्च द्यायला लागत नाही. आता तर आपल्या सगळ्यांना माहितीच आहे की पैसा म्हटलं की नाना तऱ्हेच्या अडचणी आणि झगझगी सुरू होतात आणि म्हणूनच भारतात डॉक्टर पेशंटचे प्रॉब्लेम्स जास्त असायचं ते एक कारण आहे. मी परत स्पष्ट करतो, ते एक कारण आहे, एकच कारण नाही आहे. जवळ असलेल्या पैशाचा मुद्दा जरी बाजूला काढला, उदाहरणार्थ आता मेडिकल इन्शुरन्समध्ये जवळ असणारा पैसा हा थोडासा बाजूला काढता येतो, तरी पण पैसा आणि वैद्यकीय व्यवस्थेचा जो प्रॉब्लेम आहे तो संपत नाही. तसंच इंग्लंडमध्ये पेशंटला जरी खिशातून पैसे खर्च करायला लागत नाहीत तरी पण प्रश्न नाहीत असं अजिबात नाही. प्रश्न आहेत, पण त्याची तीव्रता आणि संख्या कमी आहे. आणि इंग्लंड आणि भारतातल्या प्रश्नांमध्ये फरक आहे. काय प्रकारचे प्रश्न आहेत त्याच्यात फरक आहे. आता मी मगाशीच म्हटलं की तीव्रता कमी आहे असं म्हटलं खरं, पण शेवटी तीव्रता ही व्यक्तिसापेक्ष आहे. म्हणजे तुम्हाला एखादी गोष्ट फार सिव्हिअर किंवा तीव्र वाटेल ती मला वाटणार नाही, तसंच मला जे वाटेल ते तुम्हाला वाटणार नाही. उदाहरणार्थ आता मी तुम्हाला समजा सांगितलं की हॉस्पिटलमध्ये सगळी ट्रीटमेंट मग ती कितीही मोठी असो, इंग्लंडमध्ये रुग्णाला एकही पैसा द्यायला लागत नाही. पण अशाच एका हॉस्पिटल विरुद्ध तिथल्या पेशंट्सनी आंदोलन केलं. का माहिती आहे? कारण हॉस्पिटलमध्ये जे कार पार्किंगचे चार्जेस होते ते कमी करण्यासाठी. म्हणजे सगळी ट्रीटमेंट जरी फुकट आणि चांगली मिळत असली तरीसुद्धा किरकोळ पार्किंगच्या चार्जेससुद्धा त्यांना जास्त वाटले आणि आंदोलन करून ते कमी करून घेतले. आणि हे आर्थिकदृष्ट्या सुबत्त असलेल्या इंग्लंडमधल्या देशातील घटना आहे. आता हे उदाहरण मी तीव्रतेच्या फरकाचं म्हणून दिलं तरी पण हेच उदाहरण फक्त फरकाचं नसून समानतेचं सुद्धा आहे. तुम्हाला थोडंसं गोंधळल्यासारखं होईल, पण मी सांगतो का ते. आता तुम्ही म्हणाल की यात कसली आली समानता? वेगळा देश, वेगळी आर्थिक परिस्थिती, वेगळी हेल्थ सिस्टीम, समानता कशी असेल? तर ती समानता ती आहे पेशंटच्या मानसिकतेची. जगात कुठेही गेला तरी वैद्यकीय खर्चाबद्दल, मेडिकल एक्सपेन्सेसबद्दल एक समान मानसिकता आहे. आता ती मानसिकता बरोबर आहे का चुकीची आहे असं मी माझं काही मत सांगत नाही आहे, फक्त मला जाणवलेली एक समानता दाखवून घेतोय. ते सुद्धा अशासाठी की पैशाच्या फॅक्टरमुळे वैद्यकीय सेवा देण्यासाठी लोकांच्या अपेक्षांमध्ये आणि पेशंट आणि डॉक्टरमध्ये किती अडचणी येऊ शकतात हे दाखवण्यासाठी. आणि याच उदाहरणाला पुष्टी देण्यासाठी मी स्वतः साक्षी असलेलं भारतातलं काही उदाहरण देतो. आता ती गोष्ट आहे जवळजवळ तीस वर्षापूर्वीची, जेव्हा मी पुण्यात नुकतीच प्रॅक्टिस सुरू केली होती आणि माझ्याबरोबर दुसऱ्या एका माझ्या सर्जन मित्रांनीही प्रॅक्टिस सुरू केली होती. तेव्हा आम्ही प्रॅक्टिसमध्ये अगदी दोघेही नवे होतो. तो मित्र आता एक प्रथितयश सर्जन झालाय पुण्यामध्ये. तर त्या माझ्या मित्रांनी एका खूप श्रीमंत पेशंटचं अत्यंत अवघड असं ऑपरेशन यशस्वीरित्या केलं. आणि जरी तो पेशंट खूप गडगंज होता आणि ती शस्त्रक्रिया खूप किचकट होती, तरीही त्यांनी त्याचे जे ऑपरेशन चार्जेस होते ते नेहमीप्रमाणे इतर पेशंटच्या इतकेच लावले. तरीही बिल भरताना त्या पेशंटने त्या चार्जेसमध्ये सुद्धा खूप घासाघीस केली, खूप कटकट करत करत ते पैसे कसेबसे भरले. त्यानंतर पेशंट काही दिवसांनी का काही आठवड्यांनी फॉलोअपसाठी परत या सर्जनकडे, माझ्या मित्राकडे आला. ज्यावेळेस तो परत तपासणीसाठी आला तेव्हा तो म्हणाला, डॉक्टर ऑपरेशन फार छान झालंय, म्हणून मी एका त्याचे कोणतरी बाबा का गुरु होते त्यांना मी आजच डोनेशन करून आलोय. तर माझ्या त्या मित्रांनी सहज उत्सुकतेपोटी विचारलं की किती पैसे दिले. त्यांनी जे डोनेशनचा आकडा सांगितला ते ऐकून माझा मित्र उडालाच. त्या पेशंटनी या माझ्या डॉक्टर मित्राचे जेवढे ऑपरेशनचं बिल झालं होतं त्याच्या दसपट पैसे त्यांनी त्या बाबाला का गुरुला दान केले होते. म्हणजे माझा मित्र म्हणाला, मी सगळे परिश्रम घेतले, मी सगळे रिस्क घेतली मी, पण ऑपरेशनचे जेव्हा पैसे द्यायची वेळ आली तेव्हा त्यांनी त्याला, त्या बाबाला दसपट पैसे दिले, माझ्या पैसे देताना खळखळ करून. आता मला माहिती आहे कोणी म्हणू शकतील याच्यात की हा ज्याच्या त्याच्या श्रद्धेचा प्रश्न आहे, तरी पण मी हे उदाहरण अशासाठी सांगतोय कारण हे जेव्हा माझ्या मागच्या पॉडकास्टबद्दल जेव्हा मी कॉमेंट्स वाचल्या तेव्हा बऱ्याच अशा कॉमेंट्स आल्या की हे सगळं जे होतंय ते पैशामुळे होतंय आणि डॉक्टरांच्या पैशाच्या लालसेमुळे, हॉस्पिटलच्या पैशाच्या लालसेमुळे होत आहे. मुद्दा चुकीचा नाहीये, पण मला फक्त एवढंच सांगायचं आहे की डॉक्टर, पेशंट आणि पैसा, वैद्यकीय सेवेसाठी लागणारा खर्च याच्यात बाकीच्या बऱ्याच बाजू आहेत आणि मंगेशकर हॉस्पिटलमध्ये जे झालं ते फक्त डॉक्टरांच्या किंवा हॉस्पिटलच्या पैशासंबंधीच नाहीये, हा फक्त मला मुद्दा सांगायचा आहे. तर ह्या सगळ्या बोलण्यातनं मला दोन गोष्टी दाखवायच्या आहेत. एक म्हणजे मगाशी म्हटल्याप्रमाणे समान मानसिकता, पैशाच्या बाबतीत पेशंटची असलेली मानसिकता जी पार अगदी इंग्लंडमध्ये सुद्धा आणि भारतामध्ये सुद्धा कॉमन आहे, सारखी आहे. आणि दुसरं असं सांगायचं आहे की मंगेशकर हॉस्पिटलची घटना शेलक्या कॉमेंट करून फक्त संबंधित डॉक्टरांना आणि हॉस्पिटलला दोषी ठरवून सुटणार नाही. त्यासाठी संबंधित सगळ्या व्यक्तींची मानसिकता नीट समजून घेतली पाहिजे आणि मानसिकता समजून घेणं आणि समजावणं यासाठी दुसऱ्याचं ऐकून घेण्याची तयारी आणि वेळ द्यायला पाहिजे. तर आता मूळ मुद्द्याकडे येऊया की ही घटना इंग्लंडमध्ये झाली असती तर काय झालं असतं. आता याचं ढोबळ उत्तर असं आहे की तर त्या घटनेची सगळ्या बाजूंनी नीट तपासणी केली असती आणि योग्य ती कारवाई केली असती. पण मला माहिती आहे हे तुम्हाला टिपिकल सरकारी आणि गुळमुळीत उत्तर वाटेल, म्हणून जरा वेगळ्या भाषेत सांगतो. खरं सांगू का, इंग्लंडमध्ये अशा गोष्टींचा तपास अजिबात नीट होत नाही. फार काथ्याकूट करतात, ही गोष्ट विचारात घ्या, ती गोष्ट विचारात घ्या, आणि मीडिया तर कधी अजिबात लक्ष देत नाही. आपल्याकडे त्या मानानं मीडिया सगळ्या गोष्टींचा विचार करून लगेच निर्णय देतो आणि सोशल मीडिया तर या बाबतीत फार एफिशियंट आहे. डॉक्टरांना आजारासंबंधी, पेशंट संबंधी माहीत नसलेल्या गोष्टीसुद्धा सोशल मीडियाला माहिती असतात आणि नुसत्याच माहिती असतात असं नाही, त्यांच्याकडे ते पुरावे सुद्धा उपलब्ध असतात. म्हणजे आता इंग्लंडमध्ये अशा गोष्टी होत नाहीत असं नाही, पण आपल्या मानाने फारच मवाळ आहेत. दुसरं म्हणजे इथे तपास होऊन शिक्षा वगैरे व्हायला खूप वेळ लागतो. आपल्यासारखा लगेच निर्णय आणि हॉस्पिटलची नासधूस करून डॉक्टरला तातडीची शिक्षा होतच नाही. आणि इथले राजकारणी सुद्धा अत्यंत अकार्यक्षम आहेत. ते सुद्धा सगळा तपास होईपर्यंत वगैरे काही बोलतच नाहीत आणि बोललेच तर म्हणतात we will wait for the investigations, म्हणजे सगळा तपास होईपर्यंत आम्ही काही बोलणार नाही, असं काहीतरी गुळमुळीत बोलतात. आपल्या राजकारण्यांसारखी चौकस आणि दिव्य दृष्टी इथल्या राजकारण्यांना नाही आहे. आणि सगळ्यात मोठा प्रॉब्लेम इथे आहे ना, ते म्हणजे कोणी कुणाच्या जातीबद्दल बोलतच नाही. हा, आता एक ठीक आहे, इथे जात वगैरे काही नाही आहे, अहो पण धर्म आहे, वंश आहे, रेस, नंतर स्त्री पुरुष भेद आहेत. तर अशा गोष्टी चघळायला बऱ्याच गोष्टी आहेत, पण कोणी काही बोलत नाही त्याच्याबद्दल. आपल्याकडचं आता लोकांना पटकन कळलंय की डॉक्टरची आणि पेशंटची जात किती महत्त्वाची आहे ते. अहो, डॉक्टरांची काय जात घेऊन बसलाय. मी माझा तो काही मिनिटांचा व्हिडिओ केला मागचा, तर त्या काही मिनिटांच्या व्हिडिओमध्ये सुद्धा लोकांना कळलं की माझी जात कुठली आहे, मी काय बोलणार आहे आणि ते कसं चुकीचं आहे. सगळं ज्ञान मला मिळाल्यानंतर मला असं वाटायला लागलंय, म्हणजे आता पुण्यात प्रॅक्टिस करून मला बरीच वर्ष झाली, पण आता समजा जर मी प्रॅक्टिस करायला आलो तर जसा मी पूर्वा माझ्या पूर्वी माझ्या कन्सल्टिंग रूममध्ये माझी डिग्री मागे लावली होती ना माझ्या, तर तसं त्या डिग्री सर्टिफिकेटच्या ऐवजी किंवा त्याच्या बाजूला मला माझ्या जातीचं सर्टिफिकेट लावायला लागणार आहे का काय? ठीक आहे, उपहासाचा भाग जाऊ देत, पण तुम्हाला समजलं असेलच की मंगेशकर सारखी जर घटना इथे झाली तर मॉब मेंटॅलिटीनी तिथे जशी हॉस्पिटलची नासधूस केली किंवा मॉब मेंटॅलिटीनी जात जशी दिसते ती इथे दिसली नसती. आता या पुढचं इथली एक सत्य घटनेचं उदाहरण सांगतो. ही काही वर्षापूर्वी झालेली घटना आहे. एक साधारण चाळीस वर्षाची विवाहित स्त्री नाकाच्या तसं म्हटलं तर किरकोळ ऑपरेशनसाठी हॉस्पिटलमध्ये गेली आणि ऑपरेशन सुरू व्हायच्या आधी भूल देण्याच्या प्रक्रियेमध्ये काहीतरी अडचण आली आणि काही दिवसांनी ते ऑपरेशनसुद्धा करता आलं नाही. तिला जास्त क्लिनिकल डिटेल्स सांगत नाहीत, पण ऑपरेशन सुरू व्हायच्या आधीच भूल देण्याच्या प्रक्रियेतल्या काहीतरी अडचणीमुळे तिचा काही दिवसांनी मृत्यू झाला. आता त्याच्यानंतर ती जी काही तपासण्या, इन्व्हेस्टिगेशन्स वगैरे सगळं ते सुरू झालंच, पण तिचा जो नवरा होता, म्हणजे आहे अजूनही, त्या नवऱ्यानी केवळ तक्रारी वगैरेवर न थांबता ही अशा घटना परत होऊ नयेत यासाठी काम सुरू केलं. तिचा नवरा पायलट होता. ती जेव्हा स्त्री गेली तेव्हा तिची दोन लहान मुलं होती. त्या सगळ्यांचा त्यांनी सांभाळ केला आणि त्यांनी स्वतःवर जबाबदारी घेतली की अशा घटना पुढे होऊ नये यासाठी लोकांचं जागरण मत बदलायला पाहिजे, डॉक्टरांच्या ट्रेनिंगमध्ये काहीतरी सुधारणा किंवा बदल केले पाहिजेत. असं गेली तो काही वर्ष ह्या चॅरिटीतनं हे करतोय. म्हणजे एकच घटना की एक पती पत्नीला एका किरकोळ ऑपरेशनसाठी हॉस्पिटलमध्ये घेऊन जातो, परत पत्नी ती येत नाही, पण त्यातनं धडा शिकण्यासाठी आणि शिकवण्यासाठी तो सगळं आयुष्य आपलं एका वैद्यकीय मदतीसाठी देतो. ही एक वेगळी मानसिकता आहे. हा जो पती आहे त्याचं नाव आहे मार्टिन ब्रॉमली आणि त्यांनी या घटनेवर आणि त्यांनी जे काम केलं त्याच्यावर व्हिडिओज केलेले आहेत. त्या व्हिडिओची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, आपण तो व्हिडिओ जरूर बघा. आता आत्तापर्यंत मी जे काही तुम्हाला उदाहरणं आणि फरक सांगितले त्यात आणखीन एक वेगळी बाजू आहे की मी जे आधी सांगितलं की इंग्लंडमध्ये अशा घटना होतात, कमी होतात, पण कमी तीव्रतेच्याही असतात आणि काही फरकाच्या असतात. याचबरोबर आणखीही अशी काही उदाहरणं आहेत की जरी घटना कमी होऊन सुद्धा काही काही घटना भारतापेक्षा कितीपट तीव्रतेच्या सुद्धा घटना झालेल्या आहेत डॉक्टरांच्याकडनं, नर्सेसकडनं. त्या घटनांची उदाहरणं, त्याचे डिटेल्स हे मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये तुमच्याशी शेअर करीन, तुम्हाला सांगेन. तर असंच काम मी या व्हिडिओमधनं करणार आहे. जरी मंगेशकर हॉस्पिटलच्या निमित्ताने या विषयाचे मी व्हिडिओ करायला लागलेलो असलो तरी हा विषय मी जास्त खोलात जाऊन आणि व्यापकदृष्ट्या समजवायचा प्रयत्न करणार आहे. तेव्हा आता इथेच थांबतो आणि यासारख्याच किंवा इतर विषयावरही अजून तुम्हाला खूप काही सांगायचं आहे. हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, पण महत्त्वाचं म्हणजे कमेंट करा.